दोन हजार चौदाच्या निवडणुकीत स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचं आश्वासन भाजपनं दिलं, पण ते पूर्ण केलं नाही. त्यांनी फक्त अदानी अंबानींचं भलं केलं. हे जुमलेबाज सरकार कधीही शेतकऱ्यांचं भलं करू शकत नाही, अशी टीका कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांनी केली. श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी कसबा वाळवे इथं आयोजित मेळाव्यामध्ये ते बोलत होते.
श्रीमंत शाहू महाराजांच्या प्रचारासाठी राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथं कार्यकर्ता मेळावा पार पडला. यावेळी श्रीमंत शाहू छत्रपतींनी वीर हुतात्मा स्मारक तसंच स्वातंत्र्य सैनिक हुतात्मा गोपाळराव फराकटे स्मारकाला अभिवादन केलं. यावेळी महिलांनी श्रीमंत शाहू महाराजांचं औक्षण केलं. भाजप सरकारनं सोळा हजार कोटींचा इलेक्ट्रो बॉन्डचा घोटाळा केलाय. मोदी सरकारनं बहुमताच्या जोरावर चुकीचं राजकारण केलंय. कागलमध्ये ज्यांना ईडीची भीती घातली तेच आता आपले पालकमंत्री असल्याची टीका हसन मुश्रीफ यांचं नाव न घेता यावेळी कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांनी केली. जुमलेबाज सरकार कधीही शेतकऱ्यांचं भलं करू शकत नसल्याचं सतीशचंद्र कांबळे यांनी सांगितलं. दरम्यान राजर्षी शाहू महाराज दाजीपूरच्या जंगलात आले की धनगरांच्या झोपडीत बसून आंबील आणि कण्या खायचे. आत्ताचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती हे सुद्धा सर्वसामान्यांसोबत सणासमारंभात सहभागी होतात. हा अनुभव असल्यानं तेच राजर्षी शाहूंचे वारसदार असल्याचं चांदेकरवाडीचे माजी सरपंच तानाजी खोत यांनी सांगितलं. यावेळी दत्तात्रय पाटील, श्रीमंत शाहू छत्रपती, आम आदमी पक्षाचे अर्जुन कांबळे यांची भाषणं झाली. या मेळाव्याला ए वाय पाटील, रामराव इंगळे, चंद्रकांत पाटील, विश्वासराव घाटगे, प्रभाकर पाटील, दिगंबर साठे, संतोष मेंगाणे, सुवर्णा पाटील, अविनाश तळा, बापू किल्लेदार, प्रल्हाद पाटील, सुनील मांडवकर, प्रकाश पाटील, शिवाजी फराकटे यांच्यासह कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.